बंदूक साफ करत असताना अभिनेता गोविंदाला चुकून गोळी लागली. पायाला गोळी लागल्यानंतर रक्तस्राव बंद होत नसल्याने गोविंदाला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. गोविंदाला क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सध्या गोविंदाच्या हेल्थबाबत नवनवीन अपडेट समोर येत आहेत. अशातच गोविंदाला लागलेल्या गोळीवर मात्र पोलिसांनी संशय व्यक्त केला. त्यामुळे govinda गोळीबार प्रकरणाला आणखी एक नवं वळण मिळाल्याचं पाहायला मिळतंय. बंदूक साफ करत असताना गोविंदाला गोळी लागल्याच्या घटनेवर पोलिसांना विश्वास बसत नाहीये. ई टाइम्सने दिलेल्या माहितीनुसार पोलीस गोविंदाच्या मताशी सहमत नाहीये. या प्रकरणी पोलिसांनी गोविंदाच्या लेकीचा जबाब नोंदवला आहे. याविषयी पोलीस अधिकचा तपास करत आहेत. गोविंदाच्या डॉक्टरांनी सांगितलं की सध्या गोविंदाची तब्येत पहिल्यापेक्षा ठीक आहे. त्याला आठ ते दहा टाके पडले आहेत. डिस्चार्जविषयी प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितलं की पुढच्या दोन दिवसांमध्ये डिस्चार्ज करण्यात येईल. हे टाके गुडघ्याच्या दोन इंच खाली लागले आहेत, त्यामुळे पायावर जास्त जोर टाकता येणार नाही. दरम्यान गोविंदाची पत्नी सुनीता आहुजा हिने सांगितले की अभिनेता ठीक आहे आणि काही महिन्यांत तो पुन्हा डान्स करायला सुरुवात करेल. त्यामुळे आता अभिनेता एकदम ठीक आहे आणि डिस्चार्ज होईल. मात्र पोलिसांना वाटत असलेल्या संशयाने हे प्रकरण नव्या वळणावर नेलं आहे.